नमस्कार मंडळी, तर मंडळी आज आहे रक्षाबंधन. सर्वांना रक्षाबंधनचा खूप खूप शुभेच्छा. हो का, इकडं श्री पण तयार झालंय राखी बांधून घ्यायला, त्यांचा पप्पा तयार झालाय आणि इकडं जानू पण तयार झाले मस्तपैकी गजरा वगैरे लावून. हो का, थाट पाट मध्ये तयार झालेत सर्वजण. मी पण तयार झाले मस्तपैकी रेड कलरचं साडी घालून ना. आणि इकडं मी तयार पण केलं बरं का, आता राखी बांधायचं ना.
राखी इथं ठेव.
म्हणून. आणि बघू.
चांदीचं ते.
बघा, हे चांदीचं आणलंय श्रीला जानूकडून आणि श्रीकडून जानू, ए थांब, जानूला पैजन आणलंय बरं का, ती घातली पण पायात. ए बघू, दाखव. हो का, मस्तपैकी नवीन पैजन आणलंय श्रीकडून गिफ्ट, श्रीकडून आणि त्यांच्या पप्पाकडून जानूला गिफ्ट राखीचं आणि श्रीला चांदीचं, त्यांच्या पप्पाला दोराचं राखी आहे का नाही? तिथलं घ्या की ते वरचं राखी.
थांब ग जानू, जानू.
हो का, हे दोघांचं राखी, एक धाग्याचं आहे आणि चांदीचं एक. तर चला, सर्व तयारी झाले, आता जानूला लावू राखी बांधायला. धर चल, पहिला दादाला करा, काय करा, कुंकू लाव. हे असं थांब.
कलसा.
असं हे बोटान लाव का मा, ते बोट नाही, ह्या बोटान.
हे बोटाला लावायचे.
असं असं थांब. हो का, असं आणि
वर्ष वर कर, खालचं कर.
असं आणि हे असं, तिला काय येत आहे. असं आणि असं हे हे तांदूळ घे, हे घे, हे घे, घे, असं कर.
तो टाक.
हा, व्हेरी गुड.
आता या रक्षा बांधा.
राखी बांध आता. हे धरा तुम्ही आता.
टेबल आणखी एक आहे.
थांबा, राहू द्या हो, असू द्या. धर मा, तू धर.
बांध.
बांध आता.
बघ कसं सरळ येते.
हा, असंच आहे.
हा. गट्ट मार.
बांध, असं कर. असं करून थांब, ते कडी आहे, कडी लावावं लागतं, थांब. झालं बघा.
हात धर.
आता?
आरती करा. थांब थांब थांब.
थांब.
दाद्या.
हे मी काय खा, पहिलं पहिलं हे ना असं घे. घाल, तोंडात घाल.
इधर धर.
असं आरती कर आता.
इधर दे, पैसे ठेव.
पुढं बघ की तू.
इधर.
मीच करते बर का.
थांब थांब थांब.
थांब रे येड.
तुला पैसे ठेव आतमध्ये.
ठेव इथं, इथं ठेव.
तंगीला पाय पडा.
पाय पड.
तंगीचा.
तिचं पाय पड.
सरक.
खाली खाली बसून पाय पड. हा शंभो दे का.
हा, पैसे ठेवला ना.
हा, आता पप्पा.
कुकू लाव मला.
कुकू लाव, कुंकू. थांब थांब, हे होत आहे हा, लाव.
कुकू लाव बघू.
लाव, थांब.
हा.
असं तांदूळ लावायचं.
सरक रे, खाली बस आता.
खाली बसता तू इथं आणि कर असं.
टाका.
हा, आणि आता हे बांध राखी.
दम दम, खाऊ देते, खाऊ देते पहिला.
ए थांब. खा, खाऊ घाल, घाल, खाऊ घाल.
हम्म. हम्म.
ठेव हे सोड, हे सोड आता. हे इथं ठेव तोपर्यंत. हे बांध पप्पाला.
हम्म.
धरे, पप्पाला बांध.
हम्म. गाठ मार.
मार गाठ.
थांब हा, असं नाही.
थांबा.
गाठ टाकेल. थांब थांब थांब.
ते लागून घेशील का मा? थांब.
गाठ मार. थांब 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 ते.
तुम्ही नंतर मारा.
सोड आता, सोड.
आणि ये इथं.
आरती करा.
आरती कर पप्पाला. ते राहू दे आता, फक्त आरती कर.
हम्म.
असं
हम्म.
असं कर.
जाऊ सोड. हम्म. राहू राहू सोड, राहू सोड, सोड सोड.
कर अजून एकदा.
हे धरा, तुला पैसे घे. कोणाला पैसे दे?
जानूला.
जानूला. तुला खायला पैसे. हा, हे धर.
तुम्ही खाऊ घाला तिला.
हा.
<laughs> हं, खाऊ घाला मला. मला कोण खाऊ घालणार?
चला.
तर आमचं रक्षाबंधन असं साजरं झालं बरं का मित्रांनो. हो का, रक्षाबंधन साजरा. ठेव मग, पैसे घेतो ते ठेव. चांदीचं गिफ्ट केलं बरं का जानूला, पैजण आणलेत कालच, तिथंच घालून आणलो मी तिला.
ए त्याला पैसे जानूच आहे.
इकडं आण, इकडं आण, इकडं आण.
हा, बंद बंद. हा, राहू दे, बंद बंद. ए किशा को जानू, पैसे तुझे ते दादा देऊ नको, ते दादा देऊ नको, तुझे पैसे ते. हा, गणपती रखिलो.
जानूला गणपतीचा वेड आहे. गणपती बाप्पा मोरया. आमचं रक्षाबंधन एवढं भारी साजरं झालं बघा सकाळ सकाळ.
पैसे. चला.
हॅपी रक्षाबंधन मित्रांनो सर्वांना तुम्हाला.
गुड.
ए, दुसरा खा द्या ते.
दुसरं घे की. हा, मी पण प्लेटमध्ये घेऊन खावा, तसं घेऊ नका.
जरा.
प्लेट घे, प्लेट.
प्लेट मध्ये घे.
प्लेट घ्या मा. मस्त असं साजरा झालं बघा.
ते जरा जा तू.
तुम्हाला कसं वाटलं आमचं रक्षाबंधन साजरं केलेलं साधं सिंपल? नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. श्री, हॅपी रक्षाबंधन मनी सर्वांना. तू म्हण मा जानो, तू म्हण हॅपी रक्षाबंधन मित्रांनो. हा.
कुकू कसं लावले बघ मला.
असू दे, तिला काय येत आहे तेवढंच केली छान. तेवढं पण करणार नाही आपल्याला कोणी, हाय का नाही? मग तेवढं तर केली ना माझी पोरी. या गोड गोड लाडू खायला, मोतीचूर लाडू मस्तपैकी, हाय का नाही?
जानू, मी जाऊ का?
हो, हाताने खा की ग.
कुठे दे.
गुड दे.
जाऊ, बाय बाय. मी येतो परत हा.